Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सौर ऊर्जेने वीज कशी तयार केली जाते याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. सौर ऊर्जा सूर्याच्या प्रकाशाच्या प्रकाशाची ऊर्जा वापरून वीज तयार करते. यासाठी सौर यासाठी सौर पॅनलचा वापर केला जातो. यामध्ये फोटो व्होल्टेइक पेशी म्हणजे सोलर सेल्स असतात, ज्या प्रकाश म्हणजे सूर्यप्रकाश शोषून घेतात आणि त्याचे विजेमध्ये रूपांतर करतात. आता संपूर्ण माहिती तर सूर्यप्रकाश आणि फोटो व्होल्टेइक पेशी म्हणजे सोलर सेल्स जेव्हा सूर्यप्रकाशाच्या म्हणजेच सौर पॅनलच्या फोटो व्होल्टिक पेशीच्या म्हणजे पेशीवर पडते तेव्हा त्या पेशीमध्ये इलेक्ट्रॉन तयार होतात, म्हणजे इलेक्ट्रॉन उत्तेजित होतात, तर विद्युत पॉवर तयार होतो.
काय घासते ना
तर विद्युत पॉवर उत्तेजित झालेले इलेक्ट्रॉन हे विद्युत पॉवर म्हणजे विद्युत प्रवाह तयार करतात. आता डी सी वीज तयार झालेला हा डी सी वीज म्हणजेच इन्व्हर्टरच्या मदतीने अल्टरनेटिंग करंट म्हणजे ए सीमध्ये रूपांतर केला जातो, जो सामान्यतः आपल्या घरासाठी वापरला जातो. सौर ऊर्जा प्रणा प्रणाली सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज तयार करण्यासाठी अनेक म्हणजे सौर पॅनलचा एकत्र करून एक प्रणाली तयार केली जाते, जी वीज निर्माण करते आणि वापरते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सौर ऊर्जेने वीज कशा प्रकारे तयार केली जाते एक थोडक्यात माहिती करून दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.